राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. त्याच दरम्यान बारा जुलैला होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपानं पाच नावं जाहीर केली आहेत. या निवडणुकीसाठी अकरा उमेदवार रिंगणात असणार आहेत. भाजपाची पाच उमेदवारांची यादी समोर आलेली आहे. या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. या निवडणुकीसाठी अकरा उमेदवारांची नावं जाहीर झाली तर निवडणुका होणार नाहीयेत. उमेदवार बिनविरोध निवडून येतील. पण ठाकरे गटानं दोन जागांवर उमेदवार उभं करणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे त्या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे. भाजपाने जाहीर केलेल्या यादीमध्ये Pankaja Munde, Parinay Fuke, Yogesh Tilekar, Sadabhau Khot आणि अमित गोरखे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. Pankaja Munde यांचा लोकसभेत पराभव झाला होता. त्यानंतर त्यांच्या पुनर्वसनाची मागणी केली गेली. हे देखील त्यांच्या उमेदवारीचं एक कारण असू शकतं. तर दुसरं कारण पाहिलं तर आता विधानसभेच्या निवडणुकाही जवळ आल्यात. त्यामुळे पंकजा मुंडेंना परिषदेत पाठवल्यानं अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांचा विधानसभेचा मार्ग सुकर झालेला आहे. सोबतच Parinay Fuke, अमित गोरखे आणि पुण्यातून Yogesh Tilekar यांना देखील भाजपानं उमेदवारी दिली आहे. Yogesh Tilekar यांचा दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत राष्ट्रवादीच्या चेतन तुपे यांच्याकडून पराभव झाला होता. आता तुपे हे अजित पवार गटात असल्यानं विधानसभेत पुन्हा तुपेंना संधी मिळण्याची शक्यता आहे आणि त्यासाठीच टिळेकर यांना परिषदेत पाठवलं जात असल्याचं बोललं जातंय. तसंच भाजपा यादीत Mahayuti तील मित्रपक्ष Sadabhau Khot यांनाही संधी देण्यात आली आहे. सध्या विधान परिषदेत भाजपाचे एकशे तीन आमदार आहेत. तर भाजपाचे Mahayuti मधील मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे सदतीस आणि राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे एकोणचाळीस आमदार आहेत. त्याशिवाय इतर छोटे पक्ष नऊ आणि अपक्ष तेरा असं एकूण दोनशे एक आमदारांचं पाठबळ Mahayuti कडे असणार आहे. तर महाविकास आघाडीमध्ये Congress कडे सदतीस, ठाकरे गट पंधरा आणि शरद पवार गट तेरा तसंच शेकाप व अपक्ष प्रत्येकी एक एक असं मिळून सदुसष्ट आमदार आहेत. त्यामुळे सध्याच्या गणितानुसार विधान परिषद निवडणुकीत Mahayuti चे नऊ तर महाविकास आघाडीचे दोन आमदार निवडून येऊ शकतात. मात्र एखादा अतिरिक्त उमेदवार रिंगणात उतरल्यास ही निवडणूक रंगतदार होऊ शकते.